सहा जानेवारी मंगळवारी रोजी आलेली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. या नावावरूनच कळून येते की संकट दूर करणारी तिथी. त्यातल्या त्यात या नवीन वर्षाच्या सुरुवातीची ही पहिली संकष्ट चतुर्थी आहे आणि तीही अंगारकी चतुर्थी असणार आहे. तर अंगारकी चतुर्थी म्हणजे नेमकी काय आणि तिचं काय महत्त्व आहे, शिवाय हे व्रत कधी करतात याचा संपूर्ण विधी आपण जाणून घेणार आहोत. याही व्यतिरिक्त अंगारकी संकष्ट चतुर्थीचे इच्छापूर्ती मंत्र सुद्धा जाणून घेणार आहोत. संकष्ट चतुर्थी मंगळवारी तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी असं म्हणतात. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये याला विशेष महत्त्व आहे. हिंदू भाविकांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान श्री गणेशांची उपासना या दिवशी केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. शिवाय संबंधित उपासकास एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळते आणि याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि ते ऋणमुक्त होतात अशी ही मान्यता आहे. असं म्हणतात, ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं जमत नसल्यास त्यांनी अंगारकी मात्र न विसरता आणि न चुकता आवर्जून करावी, ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेले आहे. अंगारकी चतुर्थी हा भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. अतिशय शुभ दिवस मानले गेले आहेत. हा दिवस मंगळवारी येणारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी साजरा केला जातो आणि याच्या पूजेचं फळ वर्षातील सर्व संकष्ट चतुर्थीच्या व्रता इतकंच मानलं जातं. पौराणिक कथेनुसार अंगारक म्हणजे मंगळ ग्रह याने गणेशजीची कठोर तपश्चर्या केली आणि गणेशांनी त्याला वरदान दिलं की जो कुणी या दिवशी पूजा करेल त्याचे सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे हा दिवस इच्छापूर्ती किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी विशेष शक्तिशाली मानला जातो. आता दोन हजार सव्वीस वर्षाच्या सुरुवातीलाच आणि मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पौष महिन्यात कृष्ण पक्षातील तिथीला संकष्ट चतुर्थी असणार आहे आणि या दिवशी अंगारकी योग जुळून आलेला आहे. या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. या दिवशी गणेशाच्या मंत्राचा जप केल्याने विघ्न दूर होतात, संकट नष्ट होतात आणि मनोकामना पूर्ण होतात असं सांगितलं जातं. त्यासाठी काही शक्तिशाली मंत्र अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून म्हणावे असं सांगितलं जातं. हे मंत्र एकशे आठ वेळा किंवा शक्य तितक्या वेळा जपावे असेही सांगितले गेले आहे. हे मंत्र रुद्राक्ष किंवा तुळशी माळेवर जपणं आवश्यक आहे. पूजा करताना मोदक, दुर्वा, लाल फुलं, लाल चंदन अर्पण करणंही तितकंच गरजेचं आहे. श्री गणेशाचा पहिला मूल बीज मंत्र आहे आणि तोही सर्वात शक्तिशाली आणि सर्वात सोपा आहे. इच्छापूर्ती मंत्र आहे ओम गण गणपते नमः.
ओम गण गणपते नमः हा अगदी साधा सोपा मंत्र आहे, पण तो सर्वात शक्तिशाली मानला गेला आहे. या मंत्राचा फायदा असा आहे की मंत्र सर्व विघ्न नष्ट करतो, बुद्धी देतो आणि सर्व इच्छा पूर्ण करतो. अंगारकीला याचा जप केल्याने विशेष फळ मिळतं. त्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी या मंत्राचा नियमित जप करावा असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा या मंत्राचा जप करता का आणि तुम्हाला आलेला अनुभवही शेअर करायला विसरू नका. त्यानंतर कोणताही मंत्र म्हणताना संकष्ट चतुर्थी असो किंवा अंगारकी चतुर्थी असो, तर तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विविध पूजा करायची आहे. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान, सूर्याला जल अर्पण करावं. त्यानंतर घरातील मंदिरातील श्री गणेश मूर्तीला गंगाजल आणि मधानं स्वच्छ धुवून अभिषेक करावा, धूप दीप लावावा आणि पूजा करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने नक्कीच फलश्रुती मिळते असं सांगितलं जातं. श्री गणेशासमोर व्रत करून दिवसभर उपास करायचा संकल्पही त्या दिवशी केला जातो. आपल्या सर्व पद्धतीनुसार आपण चतुर्थीचे व्रत करून उपासात मिठाचा कोणताही पदार्थ या दिवशी सेवन करू नये. फळे, पाणी, दूध, फळांचा रस इत्यादी सेवन करूनच व्रत करावं. श्री गणेशाची पूजा करताना गणपती स्थापनेनंतर सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर पूजेचा संकल्प घ्यावा. गणेशाचे ध्यान करून आवाहन करून गणेशाला स्नान घालावं. प्रथम पाण्यात नंतर पंचामृताने अभिषेक करावा. गणेशाचे मंत्र, गणेश चालिसा, स्तोत्र इत्यादी पठण करावे. गणेशाला वस्त्र अर्पण करावे. सिंदूर, लाल चंदन, फुले आणि फुलांच्या माळा अर्पण कराव्यात. मोदक, मिठाई, गोड आणि फळे याचा नैवेद्य दाखवावा आणि गणेशाला या दिवशी नारळ, दक्ष दक्षिणा आवर्जून अर्पण करावी. पूजेच्या शेवटी साष्टांग नमस्कार करावा. पूजेनंतर घरातील गरजू लोकांना पैसे आणि धान्य दान करावे. रात्री चंद्र पाहून पूजा करून हे व्रत सोडावे. संध्याकाळी चंद्र बाहेर येण्यापूर्वी पुन्हा एकदा गणपतीची पूजा करावी आणि संकष्ट व्रत कथा वाचून त्याचा पाठ करून त्यानंतर उपवास सोडावा. व्रतासाठी शारीरिक शुद्धता हवी. कोणत्याही प्रकारचे सूतक, अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश स्मरण करावं आणि श्लोक म्हणून किंवा मंत्र जप करून चंद्रदर्शन करून व्रत सोडावं. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणेश अंगारकी श्लोक सुद्धा म्हणू शकता. तो पुढील प्रमाणे. गणेश अंगारकी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहर मे देव गृहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्यां संपूजित विद्युदै क्षिप्रप्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. या श्लोकाची फलश्रुती अशी की संकष्ट चतुर्थीप्रमाणेच या व्रताचे आचरणानेही संकट नष्ट होतात, लग्न जमतात, संतान प्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहतात, भांडण मिटतात, परीक्षेत यश मिळतं, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. शिवाय एकवीस संकष्ट चतुर्थी आणि एक अंगारकी चतुर्थी याचं फळ सारखंच मिळत असतं. पुढील मंत्र आहे धनासाठी आणि इच्छापूर्तीसाठी विशेष मंत्र. ओम श्रीम ह्रीं क्लीं ग्लो ग गणपतये वर वरद सर्वजन मे वशमान्य स्वाहा. एक सिद्धी मंत्र हा आहे जो धन, यश आणि सर्व इच्छा पूर्ण करतो असं म्हटलं जातं. या मंत्राचा जप अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अकरा माळा जप कराव्या. एकंदरीत एकशे ऐंशी वेळा या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे विशेष लाभ प्राप्ती होते असं म्हटलं जातं. यासाठी सकाळपासूनच चंद्रोदयापर्यंत उपास करावा. चंद्रदर्शनानंतर अर्घ्य देऊन व्रत सोडावं. गणेश अथर्वशीर्ष किंवा संकटनाश गणेश स्तोत्र पठण करा या दिवशी. यामुळे संकट दूर होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. पूजा संपून श्री गणेश आरती म्हणावी. यानंतर मंत्राचा भक्तीचा आणि श्रद्धेचा जप केल्यास नक्की श्री गणेशाची कृपा होऊन आपल्याला इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. तर मंडळी, ही होती अंगारकी संकष्ट चतुर्थी याबद्दलची संपूर्ण माहिती. पूजा विधी आणि फलश्रुतीशिवाय अंगारकी संकष्ट चतुर्थीचे इच्छापूर्ती मंत्र या मंत्राचा जप तुम्ही सुद्धा याआधी केला का आणि यामुळे तुम्हाला कोणती फलश्रुती मिळाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित आणखीन काही माहिती तुम्हाला हवी असेल तर त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. याशिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे असतील, ऐकायला आवडत असतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा आमचा आहे. प्रयत्न करू, कमेंटमध्ये नक्की करा. तर मंडळी, भेटू पुन्हा अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.